काय फिरायला आणलंय मला आज पहिल्यांदा लय दिवसातून आणलं ना.
फिरायला आणलं म्हणजे मग काय? अरे घरातून निघायला चान्स भेटत नाही ना.
तुमची बायको आहेच का?
मग बायको आहे का तिला काय सोडून देणार आहे काय?
पण मग तिला सांगून आलं का फिरायला आलो?
आता मला सांग, येऊ देईल का ती?
मग तुम्हीच म्हणे ना आता.
अरे तिला डेंजर आहे.
मग तिला सांगून यायचं ना आम्ही फिरायला चाललोय असं.
त्यांनी आता फिरायला चाललो म्हणजे आता काय गर्लफ्रेंड बरोबर फिरायला जायचं तर मग बायकोला म्हणतात आम्ही फिरायला चाललो, ते काढील टिपर मग.
मग तेच विचारते, घरात काही कोणाला बोलले नाही ना?
अरे हा चुंबी कोंबडी राहते मग, चुंबी कोंबडी असेच मारायची राहते मग.
मग तेच सांगितलं ना.
आणि चल राहू दे, काय तुम्ही एन्जॉय करा सोडून दिला आली आली मस्त पैकी. हा
मग तेच आली येणार नाही तुमच्या मागं मागं.
ए बाई बस गे बाई, बस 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 हो माई, काय डोक्याला ताण तुझं बी काय. आली तर आली आणि वरून मग बायकोचा विषय याचा विषय.
मग आली तर म्हणजे एवढ्या दिवसातून बाहेर आलं विचारायला नको का?
मग
परत मध्येच आली कुठं जर पाहिलं विलं जर आपल्याला.
अरे कुठं पाहते ती मग. हा बोल.
चांगल्या ठिकाणी आणलंय पण कोण नाही इथं. आपण दोघंच आहे.
मा- उडी मारते का मागे?
तुमची इच्छा काय, मी मारा तुमची बायको यावा?
आ तू- आयला तर तू मराव.
काय
अरे बापरे, मग माझा जगून फायदा काय?
मग कसं काय म्हणले उडी मारती का
अरे सहज बोललो, बघू पडती का असं.
सर? हा हा पडायला तुम्ही धक्का दिला तर पडायला तुम्ही.
मग एकदा पडून तर पाय.
नका बरं नका नका.
घ्या ना भाऊ. हा हे ना मग बांबूचं झाड आहे.
तिला बसायला जायचं का?
मग आता बा बांबूमध्ये कसं मस्त जागा आहे, किती छान जागा आहे पाय बा. असं बोल काहीतरी रोमॅन्टिक होऊन जाऊ दे ना. हा मग काय
होईल ना मग, यावा तुमची बायको.
आता माझी बायको यो, अ तिच्या आईला काय तू टेन्शनच वाढवायचं काम करते का ग?
मग अशा ठिकाणी आणलंय मग
अगं ती आली तर नाही घेत नाही, तू टेन्शन नाही घ्यायचं ग.
कुठं कामाला गेली का?
गेली का ती कुठेतरी. आता काय आहे, मी आता तिला सगळ्या गोष्टी सांगून यायला पाहिजे का मग?
नाही
बरं ऐक ना, कुठेतरी जावा असा मूड येतोय मला आज.
काय
हम्म?
चला ना, मला काय, मी तयार आहे.
आईला तू तर तयारच राहते.
तुम्ही काय नाही म्हणू. अशा ठिकाणी आणलंय, मस्त आहे वातावरण भारी.
आईला तू तर काय नाही बाबा, लय मूडमध्ये येऊन जाते. हा मोसम पकडायला तुला टाइमच लागत नाही.
मग काय मग काय मग आलं पाहिजे ना अशा ठिकाणी आणल्यावर.
<laughs> मग आई इकडे आलं बरे
तुम्हीच घेतले नाही ना, आठवत नाही का?
ते आईला मी घेतलेलं आहे
मग तिला आणि मला सारखं चाललं होतं.
ते आज. ए पण आज पण नेल पेन बिल पेन काय आहे?
फिरायला यायचं होतं ना आपल्याला, हम्म म्हणून लावून आलं मी.
फिरायचं होतं म्हणून काय विचार करावं, मूड तरी येतोय पण.
बोला ना.
काय पाहताय?
ते
काय शोधताय?
जागा शोधतोय आपल्यासाठी.
ही चांगली ना जागा.
पाहतो ना कुठेतरी आहे का अशी रोमॅन्टिक मूड येणारी जागा.
चला पुढे जायचं का? पुढे दिसते जागा.
हा ये. मस्त पैकी या ना. मी काय म्हणतो ऐक ना, आडोसा भारी होता ना.
हा, भारी जागा.
मी का तरी असं मूड आल्यासारखं वाटतंय.
<laughs> चला मग, चला मग.
हं? तारा तारा पाहतोय, कोणी येतं का काय, येतं का काय.
तुम्हीच बघा ती येते का भगवान, तिचा फोन येऊन जाईल तुम्हाला.
आता जाऊ दे ग ती, तू तिचं नाव काढलं की ते मला फार येऊन जात ना.
तू ही तुझं नाव काढलं नसतं तुम्हाला घाम फुटतो. तिचं समोरून आली तर बँड वाली होय
ते सारा बँड बिंड बोलली ना, काय बोलती तू?
बावचाळ्यासारखं काही पण.
अगं मग तू तिचं नाव कशाला काढते मग?
मग तुम्ही तिचे नवरा आहे ना.
नवरा आहे आता, बाय बायको रोजच घरात राहते, तुझ्या बरोबर कधीतरी एन्जॉय करायला भेटतो ना.
बरं.
मग मला सांग, म्हणून मी जागा शोधून राहिलो की आपल्याला कुठे जाता येईल का असं.
पुढे गेलो असतो पण इथल्या इथंच बघू पुढं.
हम्म? काहीतरी सोय पाणी करावं लागेल असं वाटतंय मला.
काय करता मग आता?
हम्म.
काय मूड दिसतोय आज?
हा. हं?
काय मूड आहे आज?
हा ना, लय मूड आलेला आहे, पण वातावरण येऊन कोणी टपकावं, डोक्याला ताण पर.
येत आहे.
हं? काहीतरी अगं मी काय म्हणतो, काय दुसरीकडे लोकेशन शोधती त्याच्या वेळी इथंच काहीतरी बजेट लावू ना.
काय?
थांब पाहू दे.
चालेल ना.
जाऊ दे, एक काम कर, काही नॉर्मल आता आपण काहीतरी भागवून घेऊ ना इथलं इथं जवळच्या जवळ.
काय? चालेल ना.
हं?
हा.
आईला लई खुश दिसते ना. हं?
मग काय मजा मारते काय?
कुठे मजा मारते? अगं ते तिच्या डोळ्यात काहीतरी कचरा गेला, तो शोधत होतो.
असं पर अंगावर पडून कचरा पाहता का?
अरे ते जवळ गेल्याशिवाय दिसत नाही ना.
हा पहा बरं का, तुमच्या डोळ्यात तर नाही गेला ना कचरा?
नाही, माझ्या डोळ्यात चष्मा आहे, मी तिच्या डोळ्यात पाहत होतो.
हा का? कामाला नाही गेले का आज?
कामाला गेलो होतो ग, पण अचानक ही ते मला दिसली रस्त्यात, म्हटलं चल थोडे गप्पा टप्पा मारू म्हटलं.
मग हा का? सोमेश्वरला
अरे मग काय होते तिथं,
काय होतं?
मग काय ते दर्शनाला आलो होतो, ते तर भेटली मला ती.
हा का? हे दर्शन चालू आहे तुमचं?
अरे मग ते देवाचा प्रसाद आहे.
हा का?
हा मग
ते बांबूच्या झाडाखाली
बांबूच
तोच बांबू घेऊन घाला वाटतं तुमच्या.
ज्या झाडाखाली शोच झाड आहे ते, मग आम्ही बसलो थोडस.
तुम्हाला बांबूच आवडतात है ना?
मग बांबू आवडता ना बाई.
है ना? काय गोड असं ते. आता मी तुम्हाला कंटाळले.
मला कंटाळा.
बरं आहे, पैसा नाही द्यायचा इकडं उडवायचं काय?
अरे मग का उडवायचं काय, एन्जॉय करायचे दिवस आहे माझे सध्या.
म्हातारा एन्जॉय करता का?
मग आता कधी मी एन्जॉय करू? आता झालं ना तुझ्या बरोबर भरपूर, आता इकडे थोडं करू दे.
माझ्या बरोबर काय झालं?
मग आता भरपूर एन्जॉय झाला.
मी का तुम्हाला भाव नाही देत म्हणून तिच्या मागं पळते.
अरे मग काय, तू भाव देत नाही आहे काय तुझ्यात?
हा,
नाही तर
माझ्यात काय तुमच्यात काय नाही.
तुझ्यात काही नाही, तिच्यात पाय, तिच्यात पाय, ऐक ना, तिच्यात पाय काय दिसती.
चार टाइम आरशात तोंड पाहत्या. ते केस आहे का डोक्याला? दिसायला काय करताय?
मग मग
तिने पुसायला तर पाहिजे ना तुम्हाला.
काय काय म्हणा, पुस्तक नाही पुस्तक तेवढ्या पुरते पुसते ना. मग
हा, तुमचं पूजायसारखं आहे का?
मग काय,
असं आहे ना. मी तर लय कंटाळले ते, बरं झालं तिच्या बोकांडी सोडून दिला.
मग जाय मग, आम्ही चाललोय.
हा, ते घरी लागतंय पैसे द्या पहिलं. तिकडे तुम्ही काय करा, एकामेकाच्या बोकांडी पडा, मला पैसे द्या घरामध्ये.
पैसे बिशे नाही आपल्याकडे, तिच्यासाठी पैसा सगळा पैसा.
मग फुकट खाऊ घालू का तुम्हाला?
नको घालू, आम्ही बाहेर खाऊ.
हा, म्हातार वयात पार ना टाकाटक कपडे बिपडे शर्टिंग बिर्टिंग.
अरे म्हातारा कशाने म्हणता, मी वयाने म्हातारे, मनाने नाही.
हा, ते म्हणता ना वय ना उठा ना.
मग ते काही बोला आपल्याला फरक पडत नाही.
हा, नाही पडत ना.
मग हं, तू एक पट आपण चार पट.
हा, ते आता काय तरी आहे ना, चार पट व्हायलाय ना.
मग शेर शेर कितना भी बुड्ढा हो, शिकार करना नहीं छोड़ता.
हा, किती शिकार केला आता घरातले शिकार करता करता तुमच्या पार.
हे काय एवढी चायला आपल्या घरी काय मग तुझ्या आलो होतील, मग तुला बाहेर काढावं लागेल.
मग काय आलं? मला असं तुमच्याशी काही घेणं नाही.
आणि जाय मग.
सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून देईल तुम्ही, तिला काय द्याशाल?
सगळे हिच्या नावावर केलंय का?
अरे फक्त काय केलंय?
आणि मी काय नुसती घासायला आहे का? वा तिकडच, संबंध तुटला आपला, चाल मी.
घ्या आता तिकडच घासा आणि तिकडच जा. आता वाचा घासत पूजा करत जा जा. हा?
<laughs>
आता तुम्ही जा घरी, नका येऊ. हा, आता काही नाही घरी बी.
ऐ,
वा तिच्या माग जा, काय घरी यायचं नाही.
चल जाय
वा तिकडे,
जाय तिकडे, जाय तिकडे.
वा तिकडे. नका नका आता काय म्हणता ना, ना गाटका ना कोपर का. आता या मामाग आले तरी तुम्हाला भाव देणार नाही.
चल चल चाल चाल ग, चाल ग, चाल चाल ना.
सोडा सोडा, काही नाही, तिकडे सोडा.
अगं तू माझी एकुलती एक बायको आहे ना, ऐक ना.
नको नको नका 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 नका, माझी चेष्टा बिष्टा करू नका.
नाही नाही ग, अगं मी चेष्टा करत होतो तुझी. ऐक ना बाई, अगं ऐक ना, ऐक अगं पहिले.
जा बरं, जाऊ. असं पण मला तुमचा कटा आलेला आहे.
हा?
इतक्या तर नाही ती तू नाही करत पण माझी ती पूजा करते, फलानं करते. जा आता,
अगं मी तुझी चेष्टा करत होतो.
जा बोललो ना, जा.
काय ते इथं दोघी का कुठं करताना घाट अशी कंडिशन झाली माझी. चला आपलं आपलं.